आपण आता आलेलो आहोत जिथे ह्या रणाला आणि भिलगावला जोडणारा जो मार्ग आहे, भुयारी मार्ग, तिथे आपण पाहू शकता की इथे किती पाणी जमा आहे आणि नागरिकांना किती त्रास होत आहे. काही नागरिक तर इथे ह्या कच्च्या रोडनी वरून आपल्या जीवाला धोका देत तिथे चालले, तिथून जात जाण्याचा रस्ता मार्ग त्यांनी ज- निवडला आहे. अजून आपण इथे काही नागरिक उभे आहेत, जाण्यासाठी त्यांना समस्या होत आहेत, तर त्यांच्याशी आपण अजून माहिती घेऊया, त्यांना विचारूया की त्यांना काय समस्या होत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपले नाव?
ललित कुमार यादव.
जो ये समस्या हो रही है आने जाने में, जो रनाला और भिलगांव के नागरिकों को जो समस्या हो रही है, उसके लिए आप क्या कहना चाहोगे प्रशासन को?
प्रशासन को ये कहना चाहेंगे कि इसको जल्द से जल्द ठीक करवाए, क्योंकि आने जाने में बहुत दिक्कत होती है, खासकर बाइक वालों को, स्कूटी वालों को. इसे जल्द जल्द से जल्द दूर किया जाए, ज़्यादा अच्छा रहेगा.
आने जाने में बहुत परेशानी अभी हम ही खड़े हो गए निकलने के
परेशानी हो रही है.
आप कहाँ से आए हो तो अभी?
बजाय.
यहीं से, बिलगांव से.
बिलगांव जाएंगे हम, ये रनाड़ा से आए, बिलगांव में घर है, जाना मुश्किल.
आपण पाहू शकता की हे भिलगावरून आलेले आहेत, रणाला आले होते आणि आता यांना रणालाहून भिलगावला जायचं आहे, पण यांना समस्या उत्पन्न झाली की हे कसे येणार आहेत, कारण की पूर्ण पाणी जमा आहे तिथे. आपण इथे गाड्या येता जाताना पाहू शकता की त्यांना एक गाड्या काढण्यात किती त्रास होत आहे, कशा प्रकारे त्या गाड्या काढून येत आहेत. नमस्कार मित्रांनो, Public To P M News twenty four चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कामठी तालुक्यातील ग्रामपंचायत रणाला येथे. आपण ग्रामपंचायत रणालाच्या कार्यालयामध्ये ते आपण बसलेलो आहोत. येथील काही दिवसापासून रणाला आणि भिलगाव याला जोडणारा अंडरपास रिंग रोडवर जो भुयारी मार्ग बनलेला आहे, त्यावर सतत पावसाळ्यामुळे पाणी जमा होते आणि येण्या जाणाऱ्यांना त्रास होत आहे. गावकऱ्यांचे यामुळे दोन्ही गावांचे संपर्क तुटत आहे. याच्यावर ग्रामपंचायत रणालाचे सरपंच पंकज साबळे यांनी अनेक ठिकाणी निवेदन दिले आहे. तर यावर आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपण जो भुयारी मार्ग आपला जो आहे भिलगाव रणाला याचा, तर त्याचे याचे जे संपर्क तुटत आहे, गावांचे पाणी जमा होत आहे, त्यामुळे येणार जाणाऱ्यांना खूप त्रास होत आहे, पायदळ जाणंही खूप कठीण होत आहे असं माहिती मिळाली आहे. तर त्यावर आपण कुठे कुठे निवेदन दिले आणि आपली अजून काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर?
सर्वात आधी मी आपल्या न्यूज चॅनलचे खूप मनापासून आभार व्यक्त करते की आपण या विषयाला गंभीरतेने घेऊन आपण याबद्दल न्यूज लावत आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघाल तर नागपूर रिंग रोड आता नव्याने तयार करण्यात आलेला आहे. त्या रिंग रोडचं काम एन एच I department म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून तो रिंग रोड तयार करण्यात आलेला आहे. रनाळा भिलगाव हा एक साधारण रस्ता नसून हा एम डी आर रस्ता आहे. या न रस्त्याला नंबर आहे. हा मेजर डिस्ट्रिक्ट रोड म्हणून ह्या नंबरला दर- ह्या रस्त्याला सन्माननीय पालकमंत्रींना मागच्या वेळेस दर्जा दिला होता. एम डी आर फॉर्टी असा हा रस्ता आहे. रनाळा भिलगाव आणि रनाळा गावातील नागरिकांना नागपूर शहराच्या हायवेला जाण्याकरिता तो एक मुख्य रस्ता आहे.
परंतु नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो अंडरपास तयार करण्यात आलेला आहे, त्या अंडरपासला जर तुम्ही मागील दोन वर्षापासून बघाल तो ॲज it is underpass आहे. इव्हन तो रिंग रोड सुरू झाला, तो टोलटॅक्स सुरू झाला, त्यांनी लोकांकडून टोलटॅक्स वसुली सुरू केली, परंतु काम आतापर्यंत एन एच आयनं पूर्ण केलेलं नाही आहे. मी कालच माझ्या विभागाकडून, ग्रामपंचायतकडून सन्माननीय या क्षेत्रातील पालकमंत्री त्यांना या विषयाबद्दल अवगत केलेलं आहे. त्याचप्रमाणे एन एच आयचे जे प्रबंधक आहे, मुख्य अधिकारी आहेत, त्यांना, पोलीस आयुक्तांना, तहसीलदारांना, एस डी ओला, जिल्हाधिकारी साहेबांना सर्वांना पत्राद्वारे मी अवगत केलेलं आहे. तिथे अगर तुम्ही स्पॉटवर जाल तर कमीत कमी पाच फूट पाण्यातून लोकांना गाडी काढावं लागत आहे आणि रणातल्या गावातल्या नागरिकांना त्या रस्त्याशिवाय सध्या दुसऱ्या रस्त्याचा पर्याय नाही आहे. म्हणून मी या पत्राच्या द्वारे एक विनंती केली आहे की येणाऱ्या आठ ते दहा दिवसात आपण त्याची उपाययोजना करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू.